नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे previous year question paper तलाठी भरती 2023 चे. पहिला क्वेश्चन आहे आपला, काल जोरदार पाऊस पडला या वाक्याचा प्रकार ओळखा. ऑप्शन ए आज्ञार्थी, विधानार्थी, प्रश्नार्थी आणि उद्गारार्थी. याचा करेक्ट आन्सर आहे विधानार्थी. पुढचा क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर 2, कवन या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. ऑप्शन ए नृत्य, गायन, चर्चा, काव्य. करेक्ट आन्सर आहे आपलं काव्य. पुढचा क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर 3, संताप शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. ऑप्शन ए लढाई, नाराजी, संतोष, रहस्य. त्याचा करेक्ट आन्सर आहे आपलं संतोष. पुढचा क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर 4, नटसम्राट ही कलाकृती कोणत्या साहित्य प्रकारात मोडते? ऑप्शन ए समीक्षा, चरित्र, नाटक, कविता संग्रह. त्याचा करेक्ट आन्सर आहे मित्रांनो नाटक. पुढचा क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर 5, निवड या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. ऑप्शन ए ढगाळ, घनगर्द, हव्यास, निष्पाप. याचा करेक्ट आन्सर आहे घनगर्द. पुढचा क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर 6, नक्षा उतरणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ सांगा. ऑप्शन ए सुरुवात होणे, निर्धक बडबड करणे, गर्व नष्ट होणे, तारंबळ उडणे. करेक्ट ऑप्शन आहे गर्व नष्ट होणे. पुढचा क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर 7, कणिक टिमणे या वाक्यप्रचाराचा अर्थ सांगा. ऑप्शन ए खळ करणे, निश्चय करणे, मार देणे, फसवणे. विद्यार्थी मित्रांनो याचा करेक्ट आन्सर आहे मार देणे. पुढचा क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर 8, शेतकऱ्यांनी शेतात भाताची रोपे लावली वाक्यातील प्रयोग ओळखा. ऑप्शन ए कर्मणी, भावे कर्तरी, कर्तरी आणि भावे. याचा करेक्ट आन्सर आहे आपला कर्मणी. पुढचा क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर 9, डाव करी ते राव न करी ह्या म्हणीचा अर्थ सांगा. ऑप्शन ए श्रीमंत माणसापेक्षा जनता एकीच्या बळावर काम करते. ऑप्शन नंबर 2, गर्विष्ठ माणसाची शेवटी फजिती होते. ऑप्शन नंबर 3, नुकसान होता होता परिस्थिती सुधारणे. आणि लास्ट ऑप्शन आहे पैशांचा गैरवापर करणे. विद्यार्थी मित्रांनो याचा करेक्ट आन्सर आहे आपला ऑप्शन नंबर 1, श्रीमंत माणसापेक्षा जनता एकीच्या बळावर काम करते. पुढचा क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर 10, प्रगल्भ शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. ऑप्शन आहे आनंदी, बालिश, जाणता आणि सौम्य. विद्यार्थी मित्रांनो याचा करेक्ट आन्सर आहे बालिश. पुढचा क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर 11, रसिक शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. ऑप्शन आहे गुणवंत, अनुकूल, हौशी आणि अरसिक. विद्यार्थी मित्रांनो याचा करेक्ट आन्सर आहे हर्षिक. पुढचा क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर 12, काळ्या दगडावरची रेघ या म्हणीचा योग्य अर्थ सांगा. ऑप्शन ए न बदलणारी गोष्ट, मोठ्या माणसातही दोष असतात, अन्याय सहन करावा लागणे. आणि लास्ट ऑप्शन आपलं एखाद्या गोष्टीशी संबंध नसणे.
तर याचा करेक्ट आन्सर आहे न बदलणारी गोष्ट म्हणजे काळ्या दगडावरची रेघ. पुढचा क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर 13, शेती या शब्दाचा जोडीने येणारा शब्द शोधा. ऑप्शन आहे नाती, माती, भाती आणि पोती. याचा करेक्ट आन्सर आहे भाती. क्वेश्चन नंबर 14, जयंत नारळीकर यांच्या आत्मचरित्राचे नाव सांगा. ऑप्शन आहे भूमी, चार नागरातले माझे विश्व, आलोक आणि बोलावे ते आम्ही. त्याचा करेक्ट आन्सर आहे चार नागरातले माझे विश्व. क्वेश्चन नंबर 15, रथचक्र ही कादंबरी कोणाची? Option A Shri Narayan Pendse, option A Ranjit Desai, तिसरा ऑप्शन आहे गंगाधर गाडगे आणि लास्ट ऑप्शन आपला रंगनाथ पठारे. करेक्ट आन्सर आहे आपला श्री नारायण पेंडसे. पुढचा क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर 16, भारतीय सैनिकांनी शत्रूच्या सैन्याला टिंबटिंब रिकाम्या जागी योग्य वाक्यप्रचार वापर करा. ऑप्शन ए उपकृत केले, धूळ चारली, तोरा दाखवला, नाव ठेवले. त्याचा करेक्ट ऑप्शन आहे आपला धूळ चारली. भारतीय सैनिकांनी शत्रूच्या सैन्याला धूळ चारली. क्वेश्चन नंबर 70, तो नक्की घरी येईल या वाक्याचे नकारार्थी रूप ओळखा. तो मुळीच घरी येणार नाही. ऑप्शन नंबर 2, तो कधी घरी येईल. ऑप्शन नंबर 3, तो घरी आल्याशिवाय राहणार नाही. आणि ऑप्शन नंबर 4 आहे तो घरी आला नाही. त्याचा करेक्ट आन्सर आहे तो घरी आल्याशिवाय राहणार नाही. क्वेश्चन नंबर 18, सूर्योदय या समासाचा योग्य विग्रह करा. ऑप्शन आहे सूर्य आणि दय, सूर्य हाच उदय, सूर्याचा उदय आणि उदय झाला आहे ज्याचा असा सूर्य. त्याचा करेक्ट ऑप्शन आहे सूर्याचा उदय. क्वेश्चन नंबर 19, आदिम या शब्दाचा योग्य अर्थ सांगा. ऑप्शन आहे सहज, अभिमान, गूढ आणि मूळचा. त्याचा करेक्ट आन्सर आहे मूळचा. पुढचा आहे भाजीपाला हा समास ओळखा. ऑप्शन आहे अव्ययीभाव, बहुव्रीही, द्वंद्व आणि तत्पुरुष. याचा करेक्ट आन्सर आहे द्वंद्व समास. पुढचा क्वेश्चन नंबर 21, अचूक वाक्यरचना कोणती आहे ते शोधा. श्रवण, संभाषण, वाचन आणि लेखन. इथं लेखन चुकलेलं आहे, ते चालणार नाही. पुढचं आहे श्रवण, संभाषण, वाचन आणि लेखन यामधून आपली इथं बघतो भाषा चुकलेली आहे, हे पण चालणार नाही. त्यानंतर श्रवण, संभाषण इथे हे चुकलेलं आहे, इथे हे चुकलेलं आहे, म्हणजे हे दोघी चालणार नाही. लास्ट काय होतं, श्रवण, संभाषण, वाचन आणि लेखन यामध्ये आपली भाषा विशेष होते. हा करेक्ट ऑप्शन आहे आपला ऑप्शन नंबर 4. क्वेश्चन नंबर 22, प्रमाण लेखनानुसार अचूक शब्द शोधा. हृदयरोग तज्ञ, हृदयरोग तज्ञ, हृदयरोग तज्ञ. विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन नंबर 2 हा आपला करेक्ट आहे.
क्वेश्चन नंबर आपला 23. जेव्हा क्रियापदाचे रूप कर्त्याचे किंवा कर्माच्या लिंग वचनाप्रमाणे बदलत नसून ते नेहमी तृतीय पुरुष किंवा नपुसकलिंगी व एकवचनी असून स्वतंत्र असते, तेव्हा कोणता प्रयोग होतो? ऑप्शन ए भावे, कर्मणी, कर्तरी आणि कर्मकर्तरी. त्याचा करेक्ट आन्सर आहे आपला, याचा करेक्ट आन्सर आहे आपला भावे. क्वेश्चन नंबर 24. महिन्याची अखेर होती, त्यात 4-5 पाहुणे घरी आले, या प्रसंगी कोणती म्हण लागू पडेल? ऑप्शन ए न कर्त्याचा वार शनिवार. ऑप्शन नंबर 2 एक गरज सरो वैद्य मरो. ऑप्शन नंबर 3 तरड्याचा रंग 3 दिवस आणि लास्टचा ऑप्शन आहे आपलं दुष्काळात 13वा महिना. त्याचा करेक्ट आन्सर आहे दुष्काळात 13वा महिना. क्वेश्चन नंबर 25 लास्टचा क्वेश्चन आपला, निळ्या रंगाचे एक रत्न या शब्दासमूहाबद्दल एक शब्द लिहा. ऑप्शन ए इंद्रनी, निळकंठ, घननिळा आणि निलांबर. आपलं करेक्ट आन्सर आहे इंद्रनी. विद्यार्थी मित्रांनो, याची PDF हवी असेल, मी टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले, तुम्ही तिथे जाऊन डाउनलोड करू शकता PDF.